यवतमाळच्या दारव्हा शहरातील शिवकृपा ज्वेलर्स दुकानातून चार जोड सोन्याचे कानातील लटकन लंपास करणाऱ्या महिलेला एलसीबी पथकाने अकोला येथून अटक करून सोन्याचा ऐवज जप्त केलाय. दरम्यान ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. मुमताज परवीन अब्दुल शकील राहणार नेहरू नगर अकोला असे अटक करण्यात आलेल्या महिलेचे नाव आहे. वीस ऑगस्ट रोजी दारव्हा शहरातील शिवम विजय पाले यांच्या शिवकृपा ज्वेलर्स दुकानात बुरखा घालून आलेल्या एका महिला ग्राहकाने हातचलाकीने साठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे कानातील दागिने लंपास केले होते. ही बाब दुकान मालक पाले यांच्या निदर्शनास येताच त्यांनी दारव्हा पोलिसात या प्रकरणी रीतसर तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी बावीस ऑगस्ट रोजी अनोळखी महिलेविरोधात गुन्हा दाखल करून तपासात घेतला. घटनेनंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर समांतर तपास करून गोपनीय माहितीच्या आधारे संबंधित संशयित महिलेला अकोला येथून नेहरू नगर परिसरातून ताब्यात घेण्यात आले. तसेच तिची कौशल्यपूर्वक चौकशी केली असता तिने गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर तिला रीतसर अटक करीत संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणाचा अधिक तपास दारव्हा पोलीस करीत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन राठोड, बबलू चौहान, कुणाल मुंडोकर, सोहेल मिर्झा, मिथुन जाधव, अमित झेंडेकर, जितेंद्र चौधरी आदींनी केली.